रोज रोज मुलांना भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने घरच्या घरी कमी साहित्यात पास्ता बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग पास्ता कसा करायचा तो बघूया. सर्वात आधी आपल्याला पास्ता शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी एका पातेल्यात पाणी उकळायला ठेवायचं. त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि पास्ता घालायचा. पास्ता साधारण 5 ते 6 मिनिटं चांगला शिजवून घ्यायचा.
तुम्ही आई माझी सुगरण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा.
5 ते 6 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता पास्ता चांगला मऊ झाला आहे. आता एका पातेल्यावर चाळणी ठेवून पास्ता ओतून घ्यायचा. पास्ता चाळणीत काढून घेतल्यावर लगेचच त्याच्यावर थंड पाणी ओतायचं, कारण आपल्याला हवा तसा पास्ता आपण शिजवून घेतलेला असतो. थंड पाणी टाकल्यामुळे पास्त्याची शिजण्याची प्रक्रिया तिथेच थांबते, त्यामुळे आपल्याला पाहिजे तसा पास्ता राहतो. थंड पाणी टाकलं नाही तर पास्ता जास्त शिजतो. आता गॅसवर कढई ठेवून 2 पळी तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं तापलं की बारीक कट केलेला लसूण घालायचा, एक कट केलेला कांदा घालायचा, अर्धी वाटी कट केलेली शिमला मिरची घालायची, अर्धी वाटी कट केलेलं गाजर घालायचं. सर्व भाज्या थोड्याशा परतून घ्यायच्या. एक कट केलेला टोमॅटो घालायचा. पास्ता करण्यासाठी भाज्या जास्त वेळ परतायच्या नाहीत. 2 चमचे रेड चिली सॉस घालायचा. 3 चमचे टोमॅटो सॉस घालायचा. 2 चमचे शेजवान चटणी घालायची. हे सर्व थोडं परतून घ्यायचं. आता यामध्ये शिजवून घेतलेला पास्ता घालायचा आणि सर्व मिक्स करून घ्यायचं.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
वरून 2 चमचे पास्ता मसाला घालायचा. अगदी थोडंसं मीठ घालायचं, कारण आपण आधी पास्ता शिजवताना सुद्धा मीठ घातलं आहे, त्यामुळं मिठाचं प्रमाण कमी घालायचं. आता सर्व मिक्स करून झाकून ठेवून 1 मिनिटभर वाफ देऊन घ्यायची. 1 मिनिट झाल्यानंतर गॅस बंद करायचा. तयार झाला आहे मस्त घरच्या घरी पास्ता. कमी साहित्यात सोप्यात सोपी ही रेसिपी आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.